आणि राज्य मराठी विकास संस्था गेल्या सात वर्षापासून अत्यंत स्तुत्य उपक्रम आपण हाती घेतला आहे. जसं की महाराष्ट्र आणि हरियाणा असं मिळून दीड लाखाच्या घरात विद्यार्थ्यांनी आतापर्यंत सहभाग नोंदवला आहे. आणि आपण जाणताच की गणिताचं महत्व अनन्यसाधारण आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये. किंबहुना सर म्हणतात की मानसिक दृष्ट्या सुद्धा किंवा आपल्या ब्रेनवर त्याचा किती इम्पॅक्ट होतो हे आपण जाणताच. या ही सुंदर योजना ही मर्यादित न राहता की आता आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत आपण कसं पोहोचवू या दृष्टिकोनाने राज्य शासन अर्थात की या स्तुत्य उपक्रमाचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार व्हावा, त्याचं जतन संवर्धन व्हावं आणि विद्यार्थ्यांमध्ये अधिक अधिक गोडी निर्माण व्हावी या स्पर्धेबद्दल, यासाठी आपण पुढाकार घेऊन आपली मदत करावी असं आवाहन संचालक राज्य मराठी विकास संस्था म्हणून मी आपणास करेन. धन्यवाद.
एक छोटासा विषय आपल्याशी मांडू इच्छितो की आम्ही गणित शिकवत नाही, आम्ही गणित शिकवण्याकरता ह्या सगळा उपक्रम करत नाही. आम्ही गणिताशी मैत्री निर्माण करण्यासाठी, गणिताविषयीचं प्रेम निर्माण करण्यासाठी हा उपक्रम करतो आहोत. आणि याचं एक छोटंसं उदाहरण म्हणजे आमचे संशोधक लक्ष्मण गोगावले सर यांचं एक वैशिष्ट्य सांगतो. मी मुद्दामून सरांना आता इथं बोलवलंय. आमचा आता याच स्पर्धेचा जो बक्षीस समारंभ असतो मागच्या दोन पर्वांचा, तो आता केसरीवाड्यामध्ये दोन वाजता आहे, ज्यावेळेला महाराष्ट्रभरातून जवळजवळ सत्तरहून अधिक विद्यार्थी येतील, त्यांना बक्षीस दिलं जाईल. नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट्स त्यांना दिली जातील, अकरा, सात आणि पाच हजाराची प्रत्येक गटाप्रमाणे. ही जवळजवळ सदुसष्ट विद्यार्थी आहेत. त्याच्यानंतर कॉर्पोरेशनच्या शाळांमध्ये विद्यार्थी आहेत आणि काही शिक्षकांसाठी सुद्धा स्पर्धा आपण घेतली होती की आहे ती संकल्पना वेगळ्या पद्धतीने कशी शिकवून देता येईल, यूज करून पाठवावेत अशीही काही स्पर्धा घेतली होती. त्याचीही बक्षीस समारंभात सरांच्या हस्तेच होणार आहे. परंतु हा ही घोषणा आपल्या समोर करायची होती म्हणून करता इथे वेगळ्या पद्धतीने आम्ही हजर झालो. सरांची ओळख अशी आहे की लक्ष्मण गोगावले यांना आपण काही मंडळी ओळखतही असाल, कारण यांच्याविषयी काही वर्तमानपत्रांनी पूर्वी छापलेलं आहे. बारा आंतरराष्ट्रीय जर्नल्स मध्ये सरांचा रिसर्च छापून आलेला आहे. पाय ही जी व्हॅल्यू आहे, पाय म्हणजे बावीस सप्तमांश किंवा थ्री पॉईंट वन फोर आणि पुढे न संपणारी व्हॅल्यू आहे, ती करेक्ट संपणारी आणि एक्झॅक्ट व्हॅल्यू. म्हणजे असं की कुणाला तरी जर एखाद्या सर्कलचा एरिया काढायला सांगितला तर तो काढता येतो, पण तेवढ्या एरियाचं सर्कल काढा म्हणून सांगितलं तर ते काढता येत नाही, कारण पायची व्हॅल्यू प्रिसाईज आपल्याकडे उपलब्ध नाही. त्यामुळे कुठंतरी बारीकसं अप्रॉक्सिमेशन हे शिल्लकच राहतं. ही आजची गणितातली परिस्थिती आहे. पण गोगावले सरांच्या पायच्या व्हॅल्यूनी अप्रॉक्सिमेट न जाता करेक्ट तेवढ्या मापाचं क्षेत्रफळ असलेलं सर्कल काढता येतं. ही त्यांच्या संशोधनाचं वैशिष्ट्य आहे, जे बाराहून अधिक जर्नल्स मध्ये, आंतरराष्ट्रीय जर्नल्स मध्ये प्रसिद्ध झालंय. नासा सारखी संस्था ते पार्शली वापरते. आता हा मुद्दा आपल्या याच्यामध्ये आता कसा रिलिव्हंट आहे, याच्या आणखीनही काही त्यांच्या गोष्टी आहेत ज्या आज ते दुपारच्या कार्यक्रमात बोलणार आहेत. परंतु सरांची गणिताशी मैत्री आहे. सरांचं शिक्षण फक्त दहावी पास आहे आणि दहावी पास असणारा विद्यार्थी किंवा व्यक्ती हा इथपर्यंत गणितामध्ये काम करत जाऊ शकतो, कारण त्यांची गणिताशी अत्यंत अप्रतिम मैत्री आहे. सर, मला काही संबोधित करा.
ते सांग तसं सांगायचं म्हणजे मी लहानपणापासून गणित हा एकमेव छंद जोपासला की चौथी शिकत असताना चौथीच्या पुस्तकात दोन मॅजिक स्क्वेअर होते, तीन बाय तीन, चार बाय चार. ते पाहून मी तसे मोठमोठे मॅजिक स्क्वेअर केले. त्याच्या काही मेथड मिळाल्या, त्याचं लहानपणी पुस्तकच लिहिलं आणि त्यातून या छंदाची सुरुवात झाली. मग हे गावातील शिक्षकांनी पाहून मला म्हणाले, एक जुन्या प्रसिद्ध शकुंतला देवी म्हणून आहेत, त्या जन्मतारखेवरून वार सांगतात, मोठमोठे कॅल्क्युलेशन सेकंदात तोंडी सांगतात.
मिलिंद जोशी सर, दरवाजा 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 उघडा.
मग मी तसा अभ्यास केला, असे त्यावर पण केलं.
मिलिंद जोशी सर, सर या या.
आणि मग अभ्यास करता करता शालेय मुलांसाठी बारा पुस्तकांचं लेखन केलेले आहे. तर ते करता करता आता हे इंटरनॅशनल संशोधन बारा रिसर्च पेपर पब्लिश झालेले आहेत. आणखी पण काम चालूच आहे की जगात इम्पॉसिबल म्हणल्यास सर्कल इक्वल टू स्क्वेअर किंवा सर्कल इक्वल टू रेक्टँगल आज जगात आज पण इम्पॉसिबल म्हणतात, पण मी पॉसिबल अगदी चॅलेंज केले. असा अल्जेब्रा कोणी केलाच नाही मी केलेल्या मेथड.
सर याच्याविषयी डिटेल आज कार्यक्रमामध्ये सांगणार आहे. उद्देश असा आहे, आपल्यापर्यंत सांगण्याचा मुद्दा असा आहे की त्या विषयाशी मैत्री होणं ही अत्यंत गरज आहे. नाहीतर आत्ताची परिस्थिती अशी आहे की आपल्याला माहिती असेल, निपुण भारत किंवा आसर सारख्या सर्वेमध्ये सर असं म्हणूयात की नव्वद नाही पंच्याण्णव टक्क्याहून अधिक मुलांना इयत्ता आठवी नववीच्या एक ते नव्याण्णव अंकाची ओळख करता येत नाही. आणि हा सरकारचा अहवाल आहे, हा काही आपला अहवाल नाही. पण ते बदलण्याकरता सरकारही त्यांच्या स्तरावर प्रयत्न करत आहे, आम्हीही तो प्रयत्नाला मदत करतोय, हातभार लावतोय. आमचं म्हणणं असं आहे की त्या विषयाशी मैत्री होणं गरजेचं आहे. एकदा का ती मैत्री झाली तर तो विषय सोपा होईल, समजायला सोपा होईल आणि त्या विषयाची भीती दूर होईल. हा आपला प्रयत्न आहे. काही आणि ही जी स्पर्धा त्या निमित्ताने आपण करतो आहोत, तर ऑलिम्पियाड जगभर जातं, जगभरातले विद्यार्थी किंवा आपले विद्यार्थी ऑलिम्पियाडला जातात, पण भारतीय गणितावर आधारित अशी जगभरात असणारी स्पर्धा ही जी भारतीय गणिताच्या पद्धतींवर आधारित असेल अशी स्पर्धा आपण लवकरात लवकर करण्याच्या प्रयत्नात आहोत. आणि कदाचित ती पुढच्या अभ्यासक्रम वर्षामध्ये जगभरामध्ये ती आम्ही सुरू करू. आणि त्याच्यासाठी आम्हाला काही गणितज्ञांची किंवा इतर लोकांची मदत हवी म्हणून आपल्या माध्यमातून ही बातमी लोकांपर्यंत जावी असा प्रयत्न आहे. काही प्रश्न असतील तर जरूर विचारा.
H
age group सहा ते शहाण्णव. कुणी
स्पर्धेसाठी काही फी वगैरे घेतलं जातं?
आत्ता स्पर्धा जी आहे ती फ्री ऑफ कॉस्ट आहे, कुणाही कडून कुठलीही मूल्य घेतलं जात नाही आणि शासनाकडूनही याच्यासाठी एकही रुपया खर्च केला जात नाही. ही सर्व स्पर्धा मॅप एपिक कम्युनिकेशन करतं, पण शासनाला समवेत अशासाठी की त्या विद्यार्थ्याला चार सिंहाचा शिक्का मिळतो, तो फार महत्वाचा आहे त्याच्या आयुष्यामध्ये, तो मिळावा म्हणून आपण हे करतो.
तर अपूर्णांकाचे पाढे तर कुठल्या शाळेमध्ये शिकवले जात नाही आणि आपण तर स्पर्धा ठेवलेली आहे, मग ही स्पर्धा मग कशा पद्धतीने आपण हँडल करणार आहात किंवा विद्यार्थी कसे त्याच्यामध्ये येणार आहेत?
बरोबर. बरोबर. बर, गेले सात वर्ष आपण हीच स्पर्धा करतो आहोत. ती फक्त राज्यस्तरीय करत होतो, ती आता मोठी करणार आहोत. सो ती स्पर्धा कशी होते सांगतो. पहिल्यांदा तर आपण पाढे पाठांतर किंवा पाढे सात्मीकरण म्हणतो, पाठांतर नाही, कारण त्याचं उपयोजन म्हणजे वापरता पण यायला पाहिजे मुलांना, नुसते पाठ असून उपयोगाचे नाही असा आपला आग्रह असतो, म्हणून आपण पाढे सात्मीकरण स्पर्धा असं म्हणतो. ही स्पर्धेचे दोन टप्पे असतात. ज्या शाळेमधून एंट्री खूप असतील त्याचा पहिला टप्पा शाळेमध्ये पार पडतो, शाळेतले शिक्षक घेतात, तिथून निवडून आलेल्या विद्यार्थ्यांचे व्हिडिओ तयार करून ते अपलोड केले जातात. त्या व्हिडिओचं परीक्षण आमचे परीक्षक करतात. मग त्यातून निवडून आलेले जे विद्यार्थी आहेत त्यांचा ऑनलाईन झूमद्वारे तोंडी परीक्षेचा भाग होतो. पूर्वी आपण शाळेत असताना जशा तोंडी परीक्षा देत होतो तसे छोटे छोटे व्यवहारिक प्रश्न त्यांना विचारले जातात आणि त्या प्रश्नांच्या माध्यमातून त्या मुलाची तपासणी होते आणि ती तपासणी झाल्यानंतर राज्यव्यापी नंबर काढले जातात. असा आतापर्यंतचा स्पर्धेचा सहभाग आहे. आंतरराष्ट्रीय कदाचित त्याच्यामध्ये अजून काही थोडेसे बदल होतील. आणि आता तुमचा मूलभूत प्रश्न की अपूर्णांकचे पाढे शिकवले जात नाहीत, तर हा अत्यंत मोठा गैरसमज आहे आणि अपप्रचार आहे. त्याचं कारण असं की अपूर्णांकांचे गुणाकार आणि भागाकार हा गणितातला अविभाज्य भाग आहे. गणितातून अपूर्णांक काढून टाकणं शक्य नाही, गणितच शक्य नाही आणि समाजातले व्यवहारही शक्य नाही. मग गुणाकार आणि भागाकार आहेत, मग पाढे म्हणजे गुणाकार किंवा भागाकारच आहे, परंतु जास्त वेगाने किंवा बौद्धिक ताकदीवर करता येऊ शकतात असे पाढे आहेत.
तर
त्याच्यासाठी वेगळं कॅल्क्युलेटर किंवा वेगळं घ्यायची गरज नाही.
पावती आणि निमकी जी आहे ना ती पाड्याच्याच ह्याच्यामध्ये येते ना.
हा, हो,
मग पाव हा मग
ओके
हो, हा,
पावकी आणि निमकी ही तर शाळेत शिकवली जात नाही.
ती शिकवली जात नाहीये म्हणूनच आपल्याला विद्यार्थ्यांपर्यंत न्यायची. ती शिकवली जात नाही म्हणजे फक्त पावकीचा पाढा म्हणायला शिकवला जात नाही, पण कुठल्याही गोष्टीला पावनी गुणणं किंवा भागणं किंवा निम्म्याने गुणणं भागणं किंवा हे ज्याला अपूर्णांकाचे गुणाकार आणि भागाकार म्हणतात ते आहेत अभ्यासक्रमात, ते आहेत, पण ते शिकवले जात नाही.
आहे सर. पंचवीस गुणिले म्हणजे
मग आता हजार गुणिले सत्तावीसशे असं काहीतरी गुणाकार समजा आला करायला, तर त्याच्या कुठे सत्तावीसशेचा पाढा आपल्याला तिथे असतो, पण सत्तावीसचा पाढा येत असतो आणि तो वापरून हजाराला गुणता येत असतं किंवा काहीतरी करता येत असतं. ह्याच गोष्टी करता येण्याकरताच हे अपूर्णांकांच्या पाढ्याचे गुणाकार आपण विद्यार्थ्यांना देतोय, जे आपल्याच समाजामध्ये फार पूर्वी रूढ होते आणि ज्यामुळे आपल्या लोकांचा व्यवहाराचा किंवा आर्थिक म्हणजे ज्याला हिशोबाची वेग हा फार प्रचंड होता भारतीयांचा. आजही जगभरामध्ये भारतीय हिशोबाच्या बाबतीमध्ये फार वेगवान आहेत सगळे भारतीय, हे जगभरात अनुभवायला येते.
विद्यार्थ्यांना सहज सोपं गणित शिकवलं यासाठी काही प्रयत्न केले जातात? अगदी सहज आणि सोपं पद्धतीने शिकवता येईल असं काही.
आपण हे त्या आपण हे त्याच कारणासाठी करतोय सर, गणिताशी मैत्री घडवतोय. म्हणजे काय तर मी तुम्हाला सांगतो, गणितातल्या अनेक कृती किंवा गणितातल्या अनेक गोष्टी नंतर आयुष्यात कधी उपयोगालाच येत नाहीत असेही काही प्रचार आहेत. हे अपप्रचार कसे आहेत तर गणिताचा उपयोग जगातल्या प्रत्येक विषय, तुम्ही कोणताही विषय घ्या, चित्रकला घ्या, भाषा घ्या, नृत्य घ्या, नाट्य घ्या किंवा स्पेस घ्या, स्पोर्ट्स घ्या, ड्रायव्हिंग घ्या, गणित लागतच. गणित हा कदाचित एकमेव सर्वस्पर्शी विषय आहे. म्हणजे mathematics is mother of all sciences असं म्हणतात. किचन सायन्स मध्येही गणित लागतं आणि एरोस्पेसला सुद्धा गणित लागतं. पण विषय असा आहे की गणित हा दहावी पर्यंत कसा बसा करायचा आणि सोडून द्यायचा, कारण गणिताचा नंतर उपयोग काय काय ते जास्तीत जास्त व्यवहार, पैसे देणे घेणे आणि आकडे मोडणे, तर एवढ्या पुरतं गणित मर्यादित नाहीये. गणित वृत्तछंदामध्ये सुद्धा गणित येतं. गणित तुमच्या घरच्या महिला ज्या वेळेला तेल तापलंय का नाही बघते किंवा पोळी गोल कशी करायची बघते, इथेही गणित येतं. गाडी चालवतानाही गणित येतं की मला उजव्या दिशेला वळायचंय, किती कोनात वळायचंय, किती वेगात वळायचंय, त्याचे अँगल आणि तिथे गणित येतं. इमारती बांधताना गणित येतं, पूल बांधताना गणित येतं. अजून कुठे विज्ञानाच्या कुठल्याही टोकावर गणिताशिवाय विज्ञानच असू शकत नाही असं आईन्स्टाईनचं म्हणणं आहे. पण अनफॉर्च्युनेटली पूर्वी कधी काळी भारत हा गणितीय विचारसरणीने चालणारा देश होता.
म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं झालं तर मी लोकमान्य टिळकांचं एक पुस्तक आम्ही कायमच रेफर करतो, ओरायन नावाचं, ज्या पुस्तकामध्ये गणिताच्या आधारे त्यांनी एक प्रचंड मोठा स्रोत आणि कालखंडाचं मापन केलं. जे केवळ गणिताच्या आधारे केले ते सुद्धा हातात कॅल्क्युलेटर नसताना मंडालेच्या जेल सारख्या ठिकाणी गेल्यावर केलेलं भाग आहे. मग जर गणिताच्या आधारावर आपलं पंचांग पुढच्या हजार दोन हजार वर्षाचा कालावधी सांगू शकतं, नासाही नाही सांगू शकत. आपण गणिताच्या आधारावर सांगू.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपर्यंत कसं पोहोचतं?
कुठून सुरुवात करणार?
आत्ताच आपण ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांपर्यंत ऑलरेडी जातो आहोत. आपले विजेते बहुतांश ग्रामीण भागातलेच आहेत आणि नुसते महाराष्ट्रातले नाहीत तर हरियाणातले सुद्धा आहेत. सोनीपत सारख्या ग्रामीण भागामधून सुद्धा किंवा Pune मध्ये सलग पाच वर्ष उत्तमरित्या जिंकलेला विद्यार्थी आहे, तो नगरमधल्या आतल्या गावातला आहे, विराज खानकर म्हणून.
विराज विराज ठाकरे.
तो पहिल्यांदा ज्यावेळेला स्पर्धेत सहभागी झाला, त्याच्या घरी त्याचे वडील शिक्षक होते, त्यामुळे समजावून सांगण्याचा भाग होता. पहिल्यांदा सहभागी झाला त्याही वेळेला तो खरं तर खुल्या गटामध्ये सुद्धा सहभागी झाला. म्हणजे सर्व बाराच्या बारा पाढे त्याला यायला पाहिजे, पावकी, निमकी, पावकी, सवायकी, दीडकी, अडीचकी, आउटकी आणि एकोकी आणि दोन ते तीसचे पाढे ते सगळे येत होते, पण त्याला त्याचं उपयोजन येत नव्हतं.
हेच आहे ना बोलतात तेच आहे नाही.
त्याला जेव्हा परीक्षकांनी विचारलं क्षेत्रफळ काढून दे, तर त्याला ते काढता आलं नाही, कारण त्याला ते माहितीच नाही.
मराठीच मी का त्यांच्याकडे म्हणून देतो, त्यांच्याकडे देतो.
मग पुढच्या वर्षी तो ते जाऊन शिकला आणि आता सलग पाच वर्ष तो त्याच्या गटामध्ये कायम विजेता असतो.
सर, गोगावले सरांना माझा प्रश्न आहे. अ, तुम्ही जी पायची डेफिनेट व्हॅल्यू काढली ट्वेंटी टू बाय सेव्हन, त्याचं रिअल लाईफ मध्ये उपयोगिता त्याच्याबद्दल एक तर सांगा आणि नासा नी तुमच्या मॅथमॅटिक व्हॅल्यूज मध्ये काय अ, उपयोगिता घेतली आहे त्याच्याबद्दल?
की जुन्या तज्ञांनी काय केलं, सर्कलचे खूप इन्फायनाईट भाग पाडत बसले, भाग पाडून उलट सुलट जोडून रेक्टँगल बनवायचं, क्षेत्र काढायचं, अशा पद्धतीने अभ्यास केला. पण इन्फायनाईट भाग पाडले तरी तो रेक्टँगल होतच नव्हता, त्यामुळं ते उत्तर येतच नव्हतं. आपण काय केलं, बारा साईजचा पॉलिगॉन असतो, त्याचा तीन आर स्क्वेअर एरिया असतो हे जग मान्यपणे. मग सर्कल मधला थोडा पार्ट राहतो आणि मग त्याला त्याच्या भोवती चौरस घेतला, चौरसातला भाग, अशी दोन्हीची बेरीज केली, थोडक्यात उत्तर मिळालं.
ही भौमितिक रचना आहे.
हो, पण रिअलिस्टिक उपयोगिता काय?
हा, उपयोग
उपयोग मग अंतराळातल्या शोधासाठी नासाला त्याची अगदी गरज आहे.
पृथ्वीचा साईज किती बदलतो?
हा, मी पूर्वी केलं कॅल्क्युलेशन तर पृथ्वीचं क्षेत्र एक्क्याऐंशी हजार चौरस किमीने फरक पडतो.
अप्रॉक्सिमेशन एक्क्याऐंशी हजार चौरस किलोमीटरनी फरक पडतो पृथ्वीच्या क्षेत्रात.
हा, ते पण सर्कल असेल.
ते पण जर आहे किंवा आपण पेट्रोल भरतो, आपण पाणी पितो, आपण कुठल्याही गोल याच्यातून नळीतून येतं, त्या अप्रॉक्सिमेशनने आपण एक्स्ट्रा पेट्रोल घालवतो.
सर्कल पेट्रोल सोपं.
आता पेट्रोल गुणिले आकडा गुणिले हे करू शकतो.
मी
अजून नासा
अशा अनेक
पिलर्स
नासानी तुमच्या तुमच्या कडनं काय बेनिफिट्स किंवा तुमच्या अभ्यासाचे काय बेनिफिट्स त्यांनी उपयोगात घेतले?
हो, पण काय झालं, जगात अजून एक्झॅक्ट ह्या शब्दावर विश्वास बसेना. आणि मग मी आता काय केलं की माझ्या लक्षात आलं, जर आपण त्यांची चूक दाखवली तरच ते मान्य करतील. तर चूक दाखवण्याचं कम्पॅरिझन म्हणतात, असा पेपर तयार केलाय, तो लवकरच पब्लिश करणार आहे comparison.
Comparison of what?
म्हणजे
Existing value आणि त्यांच्या मेथड्स आणि यांनी सरांनी केलेली याच्या कम्पॅरेटिव्ह.
ते दोन्ही मग त्यावरून हा कोणती व्हॅल्यू बरोबर येते ते कम्पॅरिझन मेथडनी ते दाखवायची तयारी.
आणि याच्यासाठी आपण लवकरच सरांना बरोबर घेऊन प्रेस कॉन्फरन्स करणार आहोत. त्यावेळेला इथे त्याचे सगळे डिटेल्स दाखवणार आहोत. पण that process is still in the final league. पण याची उपयुक्तता प्रचंड आहे, कारण याच्याने ॲक्युरसी खूप मोठ्या प्रमाणावर असणार आहे, जी आता सगळ्या अप्रॉक्सिमेशनवर चालू.
हो,
आतापर्यंत किती विद्यार्थ्यांनी म्हणजे याचा लाभ?
आतापर्यंत सर्व मिळून साधारण साडेचार ते पाच लाख विद्यार्थी एकूण परीक्षेला बसून झाले सात वर्षामध्ये.
आणि आता म्हणजे तुम्हाला सरकारकडनं याचं काय अनुदान वगैरे मिळत नाही, तर हा जो म्हणजे खर्च जो आहे तो तुम्ही स्पर्धेचा जो खर्च आहे तो कशा पद्धतीने
Map Epic Communication Private Limited ही कंपनी आहे प्रॉपर. मी म्हणजे मिसेस आणि पराग गाडगीळ असे आम्ही तिघ जण याचे डिरेक्टर आहोत. आमचा अंकनाद नावाचा गणिताच्या सात्मीकरणाच्या प्रणालीचा ऍप्लिकेशन आहे, तो व्यावसायिक भाग आहे. त्याच्यामध्ये त्याचं प्रमोशन व्हावं किंवा त्या माध्यमातून गणिताशी मैत्री व्हावी याच्यासाठी तयार केलेलं ते ऍप्लिकेशन आहे. त्या ऍप्लिकेशनच्या मधून जे आर्थिक हे निर्माण होते त्याच्यातून आम्ही ही स्पर्धा दरवर्षी घेतो आणि त्या कारणासाठी घेतो.
अंकशास्त्र हे भारतातनच चालू झालं हे
हा हो
एक दोन तीन एक दोन तीन झिरो पर्यंत
आपण झिरो झिरो तसं.
बरोबर
झिरो पण भारतातनच सुरू झाला.
बरोबर.
हे लोकांना लक्षात
आईन्स्टाईन एकदा एका ठिकाणी असं म्हणतो की जर भारताने हे अंकशास्त्र दिलं नसतं, शून्य ते दहाचे आकडे दिले नसते तर गणित म्हणजे हे आकडे नसते तर विज्ञानाला भाषाच नसते. आणि जी काही विज्ञानाची आजची प्रगती आहे, जी काही राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि सर्व स्तरावर झालेली प्रगती आहे, त्या प्रगतीचं मूळ त्या अंकशास्त्रात आहे, कारण तिथून ते मांडता यायला लागले आणि आज आपण ते पुन्हा मांडायला लागलो लोकांसमोर की ते आमचं होतं. हा हा एक आणखीन एक फॅक्ट ऑफ the life आहे, त्याच्यात काही चूक किंवा बरोबर नाही, पण ही परिस्थिती आहे. सर एक मिनिट.
सद्यस्थितीत राज्य शासन, मराठी भाषा विभाग आणि राज्य मराठी विकास संस्था आणि मॅप अशा संयुक्त विद्यमाने हा प्रकल्प राबवतो आहोत. मात्र जसं मॅडमांनी विचारलं की त्याचा आर्थिक भार सध्या मॅपच उचलत आहे. ही स्पर्धा आता केवळ राज्य महाराष्ट्र राज्य आणि हरियाणा या भागात आपण करतो, मात्र ऑलिम्पियाड या धर्तीवर ती जगभरात याचा प्रचार प्रसार आणि आपण गणिताचे पायोनियरच आहोत. जसं सर म्हणतात की आपल्याशिवाय गणितामध्ये मास्टर की कुणी मिळवली नाही जगात, ती हा ती आपण अबाधितच आहे आता. आणि त्याच्यात राज्य शासनाचं आता महत्वाचं योगदान म्हणजे याच्यासाठी आर्थिक भार किंबहुना जास्तीत जास्त संख्येने विद्यार्थी ज्ञानार्जन करतील किंबहुना त्यांना ज्ञान मिळेल या अर्थाने त्यांना जमवण्यासाठी राज्य शासन, मराठी भाषा विभाग आणि राज्य